अरविंद केजरीवालांची अंतरिम जामिनासाठी मुदतवाढीची मागणी. सात दिवसांची मुदतवाढ तातडीने द्यावी अशी याचिका तात्काळ सुनावणीस सर्वोच्च न्यायालयाचा नकार. केरळच्या एर्नाकुलम शहरात मुसळधार पाऊस, रस्ते झाले जलमय, नागरिकांची तारांबळ. सततच्या पावसामुळे मिझोराममध्ये भूस्खलन, दहा जणांचा मृत्यू, बचाव कार्य सुरू. वर्ध्यातील समुद्रपूर तालुक्यात वादळाचा तडाखा, विजेच्या तारा तसेच अनेक खांब कोसळले, अनेक घरांचं देखील नुकसान. सोलापुरात वादळी वाऱ्यानं केळीच्या बागा भुईसपाट, एकोणीसशे केळीच्या झाडांचं नुकसान, शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान. पंचनामा करून मदतीसाठी शेतकऱ्यांची मागणी. पुणे ब्लड सॅम्पल फेरफार प्रकरणी डॉक्टर पल्लवी सापळे ससून रुग्णालयात दाखल, त्रिसदस्यीय समितीकडून गैरप्रकाराची चौकशी होणार. ससून प्रकरणात डॉक्टर तावरेंच्या चौकशीसाठी नेमलेल्या समिती अध्यक्षावर भ्रष्टाचाराचे आरोप, डॉक्टर पल्लवी सापळेंचं प्रकरण पुन्हा चर्चेत. आरोपी डॉक्टर अजय तावरेंसाठी ससूनमध्ये आमदार सुनील टिंगरेंनीच फिल्डिंग लावल्याचं उघड. टिंगरेंनी मंत्री हसन मुश्रीफ यांना लिहिलेलं पत्र, विरोधकांकडून ट्विट. ससून रुग्णालयात तीन लाखांसाठी रक्ताच्या नमुन्यांची छेडछाड, अतुल घटकांबळेंकडून पन्नास हजार तर डॉक्टर हळनोर यांच्याकडून अडीच लाख जप्त. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी ससूनमधील दोन डॉक्टरांसह शिपायाला तीस मे पर्यंत पोलीस कोठडी. डॉक्टरांवर रक्ताचे नमुने बदलल्याचा आरोप तर शिपायावर डॉक्टरांना लाच पुरवल्यानं कारवाई.